मलकापूर नजीक एका हॉटेलवर मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधित गुटखा घेऊन जाणारा एक कंटेनर वीस सप्टेंबर रोजी दुपारी पकडण्यात आला आहे. यामध्ये लाखो रुपयांचा गुटखा आढळून आला असून मलकापूर उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी केलेल्या या कारवाईने एकच खळबळ उडाली आहे. हुबळी येथून एका मोठ्या कंटेनरमधून मोठ्या प्रमाणावर गुटखा घेऊन जाण्यात येत आहे, अशी गुप्त माहिती मलकापूर उपविभागीय पोलीस अधिकारी गवळी यांना मिळाली होती. यावरून पोलिसांनी सापळा रचला. सदर कंटेनरचा पोलिसांनी पाठलाग सुरू केला. दरम्यान दुपारी सदर कंटेनर मलकापूर नजीक एका हॉटेलवर थांबला. यावेळी पोलीस पथकाने तेथे पोहोचून कंटेनरची तपासणी केली असता त्यात मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधित गुटखा मिळून आला. यावेळी पोलिसांनी कंटेनर चालकासह दोघांना ताब्यात घेतले असून कंटेनर जप्त केला आहे. त्यामध्ये जवळपास ऐंशी ते नव्वद लाखांचा गुटखा असल्याची माहिती असून वृत्त लिहेपर्यंत पोलिसांची कारवाई सुरू होती.
गोपनीय माहितीद्वारे hotel Khalsa, Jalgaon highway, Jalgaon Nandura highway या ठिकाणी एक कंटेनर आहे आणि त्याच्यामध्ये गुटखा चाललेला आहे. तर आम्ही लागलीच या ठिकाणी पोहोचलो खालसा हॉटेलला. त्या ठिकाणी कंटेनर क्रमांक एन एल झिरो एक एन एक्कावन्न शहाण्णव उभा होता. मग आम्ही ड्रायव्हरचा शोध घेतला, ड्रायव्हर मिळून आला नाही. मग आम्ही कंटेनर खोलून पाहिला, आतमध्ये गोण्या भरलेल्या आहेत पूर्ण आणि त्याच्यामध्ये एका गोणीमध्ये आम्ही फोडून चेक केली असता राज पान मसाला म्हणून गुटखा जो प्रतिबंधित गुटखा आहे तो मिळाला. अंदाजे गोपनीय माहितीद्वारे असे माहिती मिळते की एकशे नव्वद किंवा ब्याण्णवचा हे असणार, ब्याण्णव गोण्या असतील आणि कंटेनरची किंमत समजा वीस पंचवीस लाख. गोपनीय माहिती मिळाली. आता आता याची बिल्टीमध्ये यांनी भिवडी म्हणून भिवडीवरून तो माल आला असं म्हणताय आणि तो चालला आहे तिकडे हुबळी याला. आम्हाला जशी माहिती मिळते त्याप्रमाणे आतापर्यंत आम्ही कारवाई केलेल्या आहेत आणि बऱ्याचशा कारवाई होतात.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.